नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या PT Marathi YouTube चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत की लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता आपल्या खात्यात कधी जमा होणार आहे, त्याचबरोबर किती जमा होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. तर आपण एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता हा कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे, त्याचबरोबर किती तारखेला मिळणार आहे, त्यानंतर या योजनेतून किती महिला अपात्र झाल्या आहेत, अशी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपल्या व्हिडिओला एक लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्या शेजारची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून अशीच एकदम ओरिजिनल जेन्युइन माहिती आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचून जाईल. तर बघा, अगोदर यूट्यूबवरती बरेच सारे व्हिडिओ होऊन गेले की रामनवमीला आपल्या लाडक्या बहिणीच्या हप्त्यात खात्यात पैसे रामनवमीला येणार, लाडक्या बहिणीचा खाता अमक्या अमक्या तारखेला येणार, रामनवमीला येणार. आता बघा, रामनवमी होऊन गेली, अजूनपर्यंत सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. तर त्यामुळं आपल्या ज्या यूट्यूबवरती असे काही खूप सारे खोटारडे जे चॅनल आहेत, यूट्यूबवरती जे खोटारडे चॅनल आहेत, अशा लोकांच्या आपल्याला आता बळी पडायचं नाही, कारण आता आपलं चॅनल एकदम खरी आणि जेन्युइन माहिती आपल्यापर्यंत सर्वांच्या पर्यंत आपल्याला एकदम खरी माहिती पोहोचवण्याचं काम करीत आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, आपलं चॅनल सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्याच्या शेजारची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्यायची आहे. तर बघा, दोन हजार पंचवीस मध्ये जो दहावा हप्ता आहे, एप्रिलचा तो दहावा दहावा जो हप्ता आहे तो कोणत्या तारखेला येणार आहे त्याबाबतची माहितीसाठी आजचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. तर बघा, ज्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या दोन्हीचे आतापर्यंत हप्ते आलेले नाही, अशा महिलांना आता एप्रिल महिन्यामध्ये डायरेक्ट पंचेचाळीसशे रुपये म्हणजे चार हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे डायरेक्टली तीन महिन्याचे पंचेचाळीसशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि ज्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे पंधरा पंधराशे तीन हजार रुपये मिळाले आहे, त्या महिलांना फक्त पंधराशे रुपये म्हणजे एप्रिल महिन्याचे फक्त पंधराशे रुपयेच मिळणार आहे. तर त्याची तारीख आपण आता लगेचच पुढे बघू. दोन हजार पंचवीस मध्ये याचा दहावा हप्ता एप्रिल महिन्यात येणार असून एप्रिल महिन्यात त्याचा दहावा हप्ता येणार आहे चोवीस एप्रिल ते तीस एप्रिलच्या काळामध्ये. बघा, चोवीस एप्रिल ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात तो लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे अजून या ठिकाणी सुद्धा यांनी फिक्स सांगितलेले नाही, पण जेमतेम नव्वद टक्के तरी चोवीस एप्रिल ते तीस एप्रिल या काळात येण्याची शक्यता आहे. त्यासाठी ज्या पात्र महिला असणार आहे, एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या महिला आहेत त्याच या हप्त्यासाठी आता पात्र असणार आहे. त्याचबरोबर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. त्यानंतर विवाहित, अविवाहित, विधवा, घटस्फोटित महिला या सुद्धा यासाठी अपात्र असणार आहे. आधार आणि बँक खाते लिंक असणे आवश्यक सुद्धा आहे. तर त्यासाठी ज्या काय अपात्र ठरण्याची जी कारणं आहे, काही महिला या योजनेतून आता अपात्र सुद्धा होणार आहे, त्याची कारण सुद्धा आपण थो-, थोडक्यात पुढे समजून घेऊ. जर ज्या महिलांचे आधार बँक खात्याशी लिंक नसेल त्या महिला सुद्धा या योजनेतून अपात्र होणार आहे. जर उत्पन्न मर्यादापेक्षा जास्त असेल, अडीच लाखापेक्षा आपल्या एखाद्या महिलेचं उत्पन्न असेल, वार्षिक उत्पन्न असेल, तर ती महिला सुद्धा या योजनेतून अपात्र ठरणार आहे. तर काही महिलांना इतर सरकारी योजनेचा लाभ घेतल्यामुळं त्यात सुद्धा या योजनेतून अपात्र ठरले जाऊ शकतात. म्हणजे बघा, काही महिलांना पीएम किसान योजनेचा हप्ता असो किंवा नमो किसान योजनेचा हप्ता असो किंवा इतर कुठली श्रावणबाळ योजना असो, अशा भरपूरशा सरकारच्या ज्या योजना आहेत या योजनेत जर ती महिला असेल तर त्या महिलांना सुद्धा या योजनेतून आता लाडकी बहीण योजनेतून आता अपात्र केले जाणार आहे. तर त्यासाठी तुम्ही जर पात्र असाल तर थोडा संयम ठेवायला हवा, हप्ता लवकरच आपल्या खात्यात जमा होणार आहे. तर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या इतर बहिणीबरोबर शेअर करा आणि PT Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.